नमस्कार, मी अनिता पाध्ये. आत्तापर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला मी सांगत होते, Dada Manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी सांगणार आहे की मायाजाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Dada Manus या दादा कोंडकेंच्या आयुष्यावर आधारित माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि खूप म्हणजे लोकांना आवडलं. खरं म्हणजे मी यूट्यूबवर नाही आहे की यूट्यूब चॅनल सुरू करायचं किंवा त्याच्यातनं काही कमाई करायची, हा काही माझा उद्देश कधीच नव्हता. दादांची खऱ्याखुऱ्या गोष्टी आहेत त्या दादा कोंडकेंच्या लोकांपर्यंत पोचाव्या यासाठी मी हा चॅनल सुरू केला आणि त्याचे आता इतके एपिसोड झाले, लोकांनी खूप मला आपण सर्वांनी प्रतिसाद खूप चांगला दिलेला आहे आणि म्हणून एक मी या यूट्यूब चॅनलचं नवीन पुष्प घेऊन मी आपल्यासमोर आज हजर झालेले आहे. मायाजाल म्हणजे खरं म्हणजे चित्रपटसृष्टीनं ही एक मायाजाल आहे की या चित्रपटसृष्टीमध्ये एखादा माणूस आला की त्याला पुन्हा बाहेर जाणं त्याचं मन धजत नाही. म्हणजे अपयश आलं तरीसुद्धा तो या चित्रपटसृष्टीमध्ये काम करत राहतो. त्याला आशा असते की आज ना उद्या आपला एखादा चित्रपट चालेल आणि आपल्याला यश मिळेल आणि यशस्वी झाल्यानंतर तर मग आणखीन यश मिळूया, आणखीन यश मिळूया, स्टार होऊया, असं सगळं ही सगळी गणितं असतात. निर्माता दिग्दर्शकांच्या बाबतीतही सेमच गोष्ट असते. आणि मायाजाल म्हणजे ही केवळ माया म्हणजे माया पण आहे, पैसासुद्धा आहे की ह्या चित्रपटसृष्टीमध्ये जेवढा पैसा मिळतो तेवढा मला असं वाटतं दुसऱ्या कुठल्याही नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये मिळत नसावा. मात्र इथे खूप मेहनत आहे. लोकांना असं वाटतं की अरे चित्रपटसृष्टीमध्ये चित्रपटांमध्ये सलमान खान आहे, शाहरुख खान काम करतो, कोट्यावधी रुपये हे लोक कमावतात, मात्र त्याच्या पाठी घोर मेहनत असते. आणि शूटिंग ही गोष्ट अशी आहे की ती आपल्याला चित्रपट बघताना तो छान वाटतो, म्हणजे त्याला बॅकग्राऊंड म्युझिक असतं, डबिंग केलेलं असतं आणि सगळे त्याचं म्हणजे थाटमाट असतो ना, त्याच्यावरती सगळे संस्कार झालेले असतात तांत्रिक. मात्र शूटिंगच्या वेळेला शूटिंग करणं हे अत्यंत बोरिंग काम असतं की एक सीन असतो तो वेगवेगळ्या अँगलनी शूट करावा लागतो. अनेकदा काही तांत्रिक गोष्टीमुळे किंवा 2 किंवा 3 एकत्र कलाकार असतील एका सीनमध्ये, तर कोणाची काही चूक झाली किंवा फंबल झालं, संवाद चुकला, तर ते पुन्हा त्याचे टेक करावे लागतात. आणि या चित्रपटसृष्टीने ना आपल्या, मला असं वाटतं, भारतीय प्रेक्षकांवरती खूप मोठे उपकार केलेले आहेत की हे इतकं मनोरंजनाचं खूप प्रमुख साधन आहे. म्हणजे 1913 साली चित्रपटसृष्टी आपल्याकडे सुरू झाली, भारतीय चित्रपटसृष्टी. 1931 साली पहिला बोल चित्रपट सुरू झाला, आलम आरा नावाचा. आणि त्याच्यानंतर आता अव्याहतपणे चित्रपट सुरू आहेत. आणि आपल्याकडे जेवढे चित्रपट बनतात, म्हणजे मी फक्त हिंदीची गोष्ट करत नाही, परंतु मराठी की हे दुसऱ्या भाषांमध्ये भोजपुरी असेल, तमिळ, तेलुगू वगैरे साऊथच्या ज्या भाषा आहेत सगळ्या, त्या सगळ्या प्रादेशिक भाषांमध्ये वगैरे मिळून जे चित्रपट आपल्या देशामध्ये बनतात ना, ते मला असं वाटतं अन्य कुठल्याही देशामध्ये इतकी चित्रपट निर्मिती होत नसेल. आणि ह्या चित्रपटसृष्टीने ना आपल्याला खूप आनंद दिलेला आहे. माझी जर का गोष्ट करायची किंवा माझ्या बाबतीत बोलायचं तर मी असं म्हणेन की ह्या चित्रपटसृष्टीने ना माझ्यावरती खूप मोठे उपकार केलेले आहेत. ही चित्रपटसृष्टी नसती तर आज अनिता पाध्ये नसती असं मी म्हणेन. कारण ह्या पत्रकारिता करताना, सिने पत्रकारिता किंवा लेखिका म्हणून काम करत असताना गेले 40पेक्षा अधिक काळ मी ह्या चित्रपटसृष्टीशी निगडीत आहे. आणि अनेक कलाकार, निर्माता, दिग्दर्शक, तंत्रज्ञ यांच्याशी माझ्या भेटी झालेल्या आहेत आणि त्यातून तुम्हाला शिकायला पण मिळतं. आणि जसं आपल्याकडे ना एक इमेज असते, आपल्याकडे प्रतिमा लोकांची फार बघितली जाते की प्रतिमा कशी आहे. आणि पडद्यावर खास करून चित्रपटसृष्टीतल्या लोकांबद्दल असं असतं की त्यांची जी पडद्यावरती प्रतिमा बघतात प्रेक्षक, नायक म्हणून, नायिका म्हणून किंवा खलनायक म्हणून, आणि ते त्यांना असं वाटत असतं की तीच त्यांचे ते खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा असेच असतील. परंतु काही असं काही गरजेचं नसतं की माणूस प्रत्यक्ष जसा असतो तसंच तो पडद्यावरती दिसेल किंवा पडद्यावरती जसा असतो तसंच प्रत्यक्ष आयुष्यामध्ये असेल. बऱ्याचदा तफावत असते आणि ही त्याच्यामुळे काय होतं, पण माणसांच्या मनामध्ये ना, प्रेक्षकांच्या मनामध्ये त्यांची जी पडद्यावरची इमेज असते ना, त्याच याच्यामधनं ते जात असतात. आणि त्या व्यतिरिक्त समजा एखादा कलाकार वागला प्रत्यक्ष आयुष्यामध्ये, तर मग त्या प्रेक्षकाचं किंवा त्याचा फॅन असेल त्या कलाकाराचा, तर त्याच्या मनामध्ये जरा एक थोडंसं खट्टू होतं त्याचं मन की अरे हे काय आहे, मी तर असं या कलाकाराला मी असं काही समजत होतो आणि अरे त्यांनी असं कसं केलं. परंतु ना मला असं वाटतं की ही सगळी माणसंच आहेत आपल्यासारखी, जरी स्टार्स असले ना तरी ही माणसं आहेत आणि त्यांच्याकडे ना माणूस म्हणून बघणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे कलाकाराच्या पलीकडचा जो माणूस असतो ना, तो मी बघण्याचा कायम प्रयत्न केलेला आहे माझ्या या सगळ्या कारकिर्दीमध्ये. आणि म्हणूनच ही मालिका मी आपल्यासमोर घेऊन येत आहे आणि या मालिकेतर्फे मी आपल्याला सांगणार आहे की मला चित्रपटसृष्टीमध्ये मुलाखती घेताना, काम करताना वेगवेगळ्या कलाकारांचा, निर्माता दिग्दर्शकांचा कसा अनुभव आला आणि काय काय गमती जमती घडल्या त्या मी सगळ्या आपल्यापर्यंत आता ह्या नवीन सिरीजमधनं आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. मी पहिली आज सुरुवात करत आहे या एपिसोडची, मायाजालची, ती दिलीपकुमार यांच्यापासून, कारण दिलीपकुमार माझे अत्यंत आवडते कलाकार आहेत आणि अभिनय सम्राट असं त्यांना म्हटलं जातं. आणि त्यांच्यासारखं मला असं वाटतं मेथड ॲक्टिंग जी आहे ती आत्तापर्यंत भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये कोणालाच जमलेली नाही आहे. अर्थात मी माझ्याबरोबरचे जे अनुभव आहेत, म्हणजे ह्या कलाकारांना फक्त दिलीप कुमारच नाही, बाकीचे सुद्धा काही कलाकार असतील, दिग्दर्शक असतील ज्यांच्याबद्दल मी बोलेन या सिरीजमध्ये, तर त्यांच्याबद्दल मला त्यांचे अनुभव कसे आले याविषयी तर मी बोलणारच आहे, त्यांचे काही किस्सेसुद्धा सांगेन, मात्र त्यांची थोडीशी कारकिर्दीचा त्यांचा आढावा घेण्याचा सुद्धा मी प्रयत्न करेन की ती या चित्रपटसृष्टीमध्ये कसे आले किंवा काय घडलं किंवा आल्यानंतर त्यांना यश मिळेपर्यंत काय घडलं, याचं एक थोडेसे एक छोटेखानी अशी मी माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहे. दिलीपकुमार हे त्यांचं जे मूळ जे होतं ते त्यांच्या वडिलांचं ते पेशावरचं, म्हणजे आता तो पाकिस्तानामध्ये आहे ते राज्य, आणि ते पेशावरचं आत्ताच त्या तिथे पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये त्यांचं घर सगळं उद्ध्वस्त झालं इतके वर्षानंतर. आणि त्यांचा फळांचा व्यवसाय होता दिलीपकुमार यांच्या वडिलांचा, खानदानी पेशा होता. वडिलांचं नाव त्यांच्या लाला गुलाम सरवर खान. आणि या व्यवसायाच्याच निमित्ताने ते नंतर भारतामध्ये, म्हणजे अर्थात तेव्हा पार्टिशन झालं नव्हतं, परंतु ते नाशिकला आले. मी असं म्हणेन की महाराष्ट्रात ते आले, ते नाशिकला आले आणि नाशिकच्या जवळ जे देवळाली आहे तिथे ते स्थायिक झाले आणि तिथेच त्यांचा व्यवसाय ते करत होते. त्याच्यानंतर काही वर्षांनी ते मुंबईला आले आणि दिलीप कुमारनी आपलं त्यांचं शालेय शिक्षण तिकडेच देवळालीला झालं होतं आणि त्याच्यानंतर ते मुंबईला आले. कॉलेजचं शिक्षण करायचं असं सगळं चालू होतं, मात्र फर्राटेदार इंग्लिश ते बोलत असत. आणि मुंबईला आल्यानंतर त्यांचा असं होतं की वडिलांबरोबर ते आपल्या त्यांना मदत करत होते त्यांच्या व्यवसायामध्ये. अर्थात कधी कधी असं होतं, आपल्या बाबतीत सुद्धा असं घडतं की मुलाचं आणि वडिलांचं एखाद्या गोष्टीवरून काहीतरी वाद होतो. तसा वाद दिलीपकुमार आणि त्यांच्या वडिलांमध्ये झाला आणि त्या रागावरती दिलीपकुमार यांनी मुंबई सोडून ते पुण्याला गेले आणि पुण्याला आर्मीचा आर्मी क्लब होता तिथे कॅन्टीन चालवणारा एक कॉन्ट्रॅक्टर होता, तर त्याच्याकडे त्यांना नोकरी मिळाली. त्याची दोन कारणं होती. एक म्हणजे जसं मी सांगितलं की फर्राटेदार इंग्लिश बोलत असत आणि दुसरी म्हणजे त्यांचं अक्षर खूप छान होतं दिलीप साहेबांचं. तर या दोन गुणांवरती त्यांना तिथे नोकरी मिळाली. ते सँडविच छान बनवत असत त्या कॅन्टीनमध्ये, हे पण मी तुम्हाला सांगते. आणि तिथे ते बऱ्याच काळात तिथे त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरकडे नोकरी केली त्या क्लबमध्ये. आणि त्याचं जेव्हा कॉन्ट्रॅक्टरचं तिथेच त्याचं जे काही तिथे कॉन्ट्रॅक्ट झालं होतं त्या क्लबशी, ते जेव्हा संपुष्टात आलं तेव्हा दिलीप साहेबांकडे 5,000 रुपये जमले होते. आता ही गोष्ट आहे साधारणतः 42 आणि 43 सालातली. तर त्यावेळेचे 5,000 म्हणजे खूप आहेत. आत्ता आपल्याला 5,000 काहीच वाटत नाही, परंतु त्यावेळेला खूप 5,000 ही खूप मोठी रक्कम होती. तर म्हणून मग ते कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर दुसरं काही दिलीप साहेबांनी विचार केला नाही की आता त्या कॉन्ट्रॅक्टरला दुसऱ्या ठिकाणी काही काम मिळेल का, मग त्याच्याकडे आपण काम करायचं का वगैरे. तर ते मुंबईला आले. त्यांनी हे सांगितलं की मुंबईला मी येईन आणि आता हे 5,000 आपल्याकडे आहेत, त्याच्यामध्ये मी चांगली नोकरी आणखीन एखादी मुंबईमध्येच घेतो. आणि तोपर्यंत राग पण जरा निवळला होता त्यांचा वडिलांबरोबर जो काही वादविवाद झाला होता त्याच्यासाठी. आणि ते मुंबईला आले. एक दिवस ते चर्चगेटला गेले होते नोकरी शोधण्याच्याच निमित्ताने. तर त्यांच्या जे त्यांचे फॅमिली डॉक्टरने मी म्हणणार, पण म्हणजे ते डॉक्टर होते पेशाने, पण त्यांचे कौटुंबिक संबंध होते दिलीप साहेबांच्या घराण्याशी. ते मसानी म्हणून ते एक डॉक्टर त्यांना रस्त्यामध्ये भेटले. तर त्यांनी चौकशी केली. दिलीपकुमार यांचं मूळ नाव युसुफ, मोहम्मद युसुफ हे आपल्याला माहिती असेल. तर युसुफ तू इकडे कुठे? ते म्हणे नाही, मी जरा नोकरी शोधतो आहे. तर ते म्हणाले चल मी माझ्याबरोबर चल तू. आणि ते दिलीप साहेबांना घेऊन मालाडला बॉम्बे टॉकीजमध्ये गेले. बॉम्बे टॉकीज हा मोठा तिथे स्टुडिओ होता आणि मोठं प्रोडक्शन हाऊस होतं, जे हिमांशू राय आणि देविका राणी त्यांच्या पत्नी ते दोघं जण चालवत असत. तर तिथे गेल्यानंतर त्यांनी ओळख करून दिली देविका राणींशी त्या डॉक्टरांनी, आणि सांगितलं की बघा हा चांगला तरुण आहे, कारण दिलीप साहेब दिसायला वगैरे देखणे होते, तर हा तरुण आहे, तर हा तुम्ही बघा चित्रपटामध्ये तुम्हाला जर का नवीन कोणी हिरो हवा असेल तर म्हणून मी घेऊन आलेलो आहे. आणि का देविका राणीसुद्धा ना दिलीप साहेबांच्या बोलण्यानी प्रभावित झाल्या, त्यांचं चेहरासुद्धा त्यांना आवडला की हिरोचा चेहरा आहे म्हणून. आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, असं करा तुम्ही, तू ड्रेपरीमध्ये जा आणि तू ना कपडे बदलून ये, मी तुझी एक स्क्रीन टेस्ट घेते, तुला काही संवाद म्हणावे लागतील. आता तोपर्यंत असं झालं होतं ना की दिलीप साहेबांना काहीच माहिती नव्हतं की संवाद काय असतात आणि काय स्क्रीनशॉट काय घ्यायचा किंवा काय घ्यायचं. तर त्यांनी सांगितलं ठीक आहे म्हणून. आणि कपडे बदलून ते आले वगैरे आणि देविका राणी यांनी त्यांना दिग्दर्शकाला सांगून ती त्यांचं एक असा त्यांचं ऑडिशन जी आहे ती घेतली आणि त्याच्यामध्ये दिलीप साहेब पास झाले. म्हणजे ती लगेच बघण्यामध्ये आली तर लगेच पास झाले. तर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी तुला ना माझ्या बॉम्बे टॉकीजमध्ये आमच्या तुला मी काम देते. तर दिलीप साहेब म्हणाले पण नाही, मला ना नोकरी करायची आहे आणि मला ना आत्ता नोकरी मिळणार आहे चांगली आणि माझ्याकडे 5000 रुपये आहेत. तर आत्ता काही मी असं चित्रपटामध्ये वगैरे काम करणे, म्हणजे दिलीप साहेबांनी कधी स्वप्नसुद्धा बघितलं नव्हतं की आपण चित्रपटामध्ये काम करू. आणि तर माझ्याकडे एवढे पैसे आहेत. तर म्हणे तू किती समजा नोकरीमध्ये तुला किती पैसे मिळतील? तर म्हणे मला मिळतील 150-200 रुपये तर नक्कीच मिळतील. मला आत्तासुद्धा चांगला पगार होता, मी कॅन्टीनमध्ये पुण्याच्या काम करत होतो तेव्हा. तर देविका राणीने विचारलं की तुला 1250 रुपये मिळाले तर? तर दिलीप साहेब म्हणाले की 1250 वर्षभरासाठी ही काय खूप मोठी रक्कम नाही आहे, नोकरी करून सुद्धा मी एवढी रक्कम तर कमवू शकेन, म्हणजे अगदी 1200 रुपये नाही पण 1100-1200 रुपये तर मी नक्कीच मिळवू शकेन. तर देविका राणी म्हणाल्या की 1250 दरमहा. ते दिलीप साहेब चाट पडले की एवढा पैसा जर का आपल्याला दर महिन्याला मिळत असेल, आणि त्यांनी लगेचच तिकडे ते होकार भरला की ठीक आहे, मी आपल्या प्रोडक्शन हाऊसमध्ये मी काम करायला तयार आहे म्हणून. तर देविका राणींनी ना बॉम्बे टॉकीजचे एक लेखक होते जे त्यांचे स्क्रिप्टचे संवाद वगैरे लिहित असत, भगवती चरण शर्मा नावाचे, तर त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही ना 3 नावं या कलाकारासाठी काढून आणा, हा आता आपल्या पुढच्या चित्रपटामध्ये काम करणार आहे. तर युसुफ हे नाव आहे ना याचं, हे खूप कॉमन वाटतं, तर तुम्ही 3 चांगली नावं काढा. तर भगवती चरण शर्मानी काही वेळाने ते 3 नावं घेऊन आले आणि त्यातलं जे एक नाव आहे ते देविका राणींनी सिलेक्ट केलं, ते होतं दिलीपकुमार. आणि ते आयुष्यभर दिलीप साहेबांना ते नाव चिकटलं तिकडे. आणि तो चित्रपट होता ज्वार भाटा. आता ज्वार भाटा हा त्यांचा चित्रपट चालला नाही फारसा, मात्र त्याच्यानंतर 2-3 वर्षांनी जो जुगनू चित्रपट आला त्या चित्रपटाद्वारे दिलीप साहेब घराघरामध्ये पोचले. आणि नंतरच्या काळामध्ये दिलीप साहेबांनी इतके चित्रपट केले, म्हणजे खरं म्हणजे त्यांच्या चित्रपटाची संख्या जास्त नाही आहे. दिलीपकुमार आज अनेक वर्ष चित्रपटसृष्टीमध्ये होते, पण त्यांच्या जे चित्रपट आहेत त्याची संख्या आहे 65 आणि त्याच्यातल्या 39 चित्रपटामध्ये फक्त ते हिरो म्हणून होते, बाकीच्या चित्रपटांमध्ये त्यांनी कॅरेक्टर रोल्स केलेले आहेत. तर अशा पद्धतीने त्यांची कारकीर्द सुरू झाली. अर्थात असं झालं होतं की ट्रॅजेडी किंग म्हणून त्यांच्यावरती एक ठप्पा बसला होता, कारण दीदार, देवदास वगैरे असे काही त्यांनी चित्रपट केले होते ज्याच्यामध्ये निराश असलेल्या नायकाची भूमिका त्यांनी केली होती. आणि हे भूमिका करत असताना दिलीप साहेब इतके त्या भूमिकांमध्ये समरस होत असत ना की त्यांना अक्षरशः नैराश्याचा झटके आले होते आणि त्यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला एक सायकोलॉजिकल ट्रीटमेंट घ्यावी लागेल आणि त्या तुमच्या सगळ्या नैराश्यातून तुम्हाला बाहेर यावं लागेल आणि मी तुम्हाला सल्ला देतो की तुम्ही अशा जे ट्रॅजेडी जे आहेत की हिरो जरा दुःखी आहे, विरहित आहे, तर अशा भूमिका तुम्ही स्वीकारू नका. आणि त्यांचा सल्ला मानला होता दिलीप साहेबांनी आणि हळूहळू ते त्या सगळ्या गोष्टीतून बाहेर आले. ही देवदास नंतर, खास करून देवदास नंतरची गोष्ट आहे, कारण देवदास केल्यानंतर काय म्हणतात ना, पर्सनल लाईफमध्ये सुद्धा ते देवदास सारखे निराश झाले होते. तर ही आहे दिलीप साहेबांची कारकीर्द. आता दिलीप साहेबांचा माझ्याबरोबरचा अनुभव काय आहे, मी त्यांची भेट घेतली तेव्हा काय घडलं हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.